परीक्षेला नेमक्या कोणत्या पुस्तकातून प्रश्न येतात? परीक्षा जवळ आली की खूप लेखक मंडळी ओरडून ओरडून सांगता, आमच्या पुस्तकातून शंभर पैकी सत्तर प्रश्न आले, नव्वद प्रश्न आले. असे खूप पुस्तके असतात ज्यातून सत्तर, ऐंशी, नव्वद प्रश्न येतात. मग असे वाटते की नेमके पुस्तक कोणते विकत घ्यावे की सगळेच घ्यावे, आणि सगळेच घेतले तर इतका वाचायला वेळ आहे का? म्हणून मी हे सर्व पुस्तके एकदा घेऊन बसलो आणि याचा शोध लावायचा ठरवला की परीक्षेत नेमके प्रश्न येतात कुठून. तेव्हा समजलं, आपल्या पुस्तकातून प्रश्न यावे म्हणून लेखक मंडळी पुस्तकात माहिती काठोकाठ भरतात, यामुळे बारीक पुस्तक जाड होते, त्यात सगळेच असते. मग परीक्षेतला प्रश्न यात का नाही सापडणार? आणि काही लेखक मंडळी आणखी हुशारी करतात, पी वाय क्यू चे प्रश्न आपल्या पुस्तकात टाकतात आणि मग होते काय, आपण जेव्हा पी वाय क्यू सोडवतो तेव्हा असं वाटतं की यार हा प्रश्न तर याच पुस्तकातून आला आहे, पण सर ते पुस्तकच तसे वाटावे म्हणून तयार केलेले असते. म्हणून सांगतो, जाहिराती बघून वर्षभर पुस्तके विकत घेत बसू नका. एकदा पी वाय क्यू चे पुस्तक विकत घ्या आणि अभ्यासासाठी एकच पुस्तक निवडा आणि वर्षभर त्यातूनच अभ्यास करा. आणि हो, अशा स्टडी टिप्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.